नमस्कार मंडळी, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीवरून आहे. तर मी आज या ठिकाणी आलो लोणी काळभोरमध्ये आणि या ठिकाणी राहुल चव्हाण सरांकडे आलो आहे. राहुल चव्हाण सरांना अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडलाय हे आज आपण सरांच्या तोंडूनच ऐकणार आहे. सर, तर सांगा, तुम्हाला काय त्रास होता?
नमस्ते, माझं नाव राहुल चव्हाण. मला मणक्याचा त्रास होता आणि पायाचे पोटऱ्या आणि हाताची बोटं दुखत होती. मग तर मला राहुल सरांनी मला अमृत ज्यूस, रियांचा अमृत ज्यूसचं हे केलं आणि हे मी चालू केलं. चालू केल्यानंतर मला एक दीड बॉटलमध्ये मला फरक पडला, 60 ते 70% फरक पडला.
अरे वा वा, छान. आणि तुम्हाला काय वाटतं, 3 महिन्याचा कोर्स केला पूर्णपणे बरे व्हाल तुम्ही?
मला 100% गॅरंटी आहे. जर मला दीड दीड बॉटलमध्ये एवढा फरक पडतो, 3 महिन्याचा कोर्स केल्यानंतर 100% हा रिझल्ट येणार आहे.
आणि ज्या लोकांना त्रास आहे त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल?
त्यांना मी हे सांगणार की हे रियांचं जे अमृत ज्यूस आहे, हे मी घेतल्यामुळे मला एवढा फरक पडला, तर तुम्हाला जरी कुठला आजार असेल, जे जे काय असेल, ते 100% हा रिझल्ट देणार तुम्हाला.
100%. तर मंडळी, आपण पाहू शकतो सरांना गुडघे दुखायचे, पिंढरा दुखायचे, सरांची बोटं दुखायची, मनका दुखायचा. सरांचं ड्रायव्हिंग प्रोफेशन आहे, सर एक व्यावसायिक आहे. बिझनेस करता असताना हेल्थ त्यांना सांभाळणं अवघड होत होतं, परंतु ह्या रियांशच्या अमृत ज्यूसने, या बॉटलने सरांना 3 बॉटलमध्ये सरांना रिझल्ट दिलेला आहे आणि 3 महिन्याच्या कोर्समध्ये नक्कीच सर 100% बरे होतील. तर तुम्ही सुद्धा ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांना रियांशचा अमृत ज्यूस घेऊ शकता.